अक्कलकोट तालुक्यातील मौजे हंजगी येथे ऊसाला आग लागून 3 एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी: अक्कलकोट तालुक्यातील मौजे हंजगी येथील शेतकरी राजेंद्र शिवपुत्र कलबुर्गी तसेच अंबादास शिवपुत्र कलबुर्गी, गट क्रमांक 389 असून जळीत शेतकऱ्यांची नावे अशी आहेत. ही आग 26 डिसेंबर रोजी दुपारी शॉर्ट सर्किटमुळे झालेली आहे. ही आग दिनांक 26 डिसेंबर रोजी दुपारी शॉर्ट सर्किटमुळे लागलेली आहे. तसेच या आगीमुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. जळीत शेतकऱ्यांचे म्हणणे असे आहे की शासनाकडून योग्य ती मदत मिळावी. तसेच गावातील सरपंच, पोलीस पाटील मोहन वाघमोडे, मल्लीनाथ बाणेगाव, माजी उपसरपंच मोहसिन मुल्ला, गाव कामगार तलाठी आदींनी जळीत ऊसाची पाहणी केली. तसेच नागरिकांमधून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.